मित्रांनो, आपण पाहताय पाठीमागे पालवे साहेबांचा नंद्या. बरेच बैलाचे फायनल झाले आणि आत्ता मागं जे मैदान झालं त्या मैदानात गाडी पळाली पाखरेची, दहेगावचा पाखऱ्या आणि नंद्याची. भरपूर वाऱ्यागत स्पीड लागलं गाडीला. बैलाची आपल्या चॅनलवरती मुलाखत नव्हती, एवढा फुल स्पीडचा बैल आज मैदानात गाठ पडली. आज त्याची मुलाखत घ्या. दादा, परिचय सांगा तुमचा.
नमस्कार, मी सतीश पालवे, सदाशिवनगर, पुरंदवडे, तालुका माळशिरस.
आता हा आपण नंद्या कुठून घेतलेला हो?
हा बैल राहुल सपकाळ, बारामती सोनगाव यांच्याकडून घेतलेला होता. आदत असताना घेतला होता. त्याचं वय फक्त 13 महिन्याचं होतं आणि त्यावेळेस बंदी होती. बंदी असताना आपण 3 लाख आणि 1,000 रुपयाला घेतलेला बैल.
आता त्या काळात तुम्ही बंदी असताना डेअरिंग केलं 3,01,000 रुपयाला, म्हणजे काहीतरी त्या वासरात बघितलं असेल तुम्ही.
वासरू असं 13 महिन्याचंच होतं, पण असं आम्ही बघितलेलं समोर बऱ्याच ठिकाणी कारोंडे फाटीला वगैरे बंदीच्या काळात अशा गुपचे वगैरे शर्यती बिनजोड चालायच्या. त्यावेळेस आमच्या बघण्यात आलेलं की टाकल त्या बैलाबरोबर हे वासरू वाढून पळालेलं दिसायचं आम्हाला. म्हणून हे वासरू आम्ही घ्यायचा निर्णय घेतला आणि योगायोगानं वासरू घेतलं 1 डिसेंबरला आणि बंदी उठली 16 डिसेंबरला. त्यामुळं तिथून पुढं तर काय आदत वयात असे ओपनच्या मैदानात मोठ्या मोठ्या मैदानात हा बैल राहिलेला आहे.
आता हे वासरू घेतलं आणि त्याचं नशीब चांगलं मित्रांनो, बंदी उठली. त्यानंतर काय वाटलं हो बंदी उठल्यानंतर? वासरू एवढं घेतलं तुम्ही 3 लाखाचं.
आपण ते आमचे साहेब बंधू PSI Shriram Palve साहेब यांनी वासरू घेतलं. तसं बघितलं तर बंदीच्या काळात आणि याचं वय 13 महिन्याचं, इतकं लहान वासरू दिसायचं. फक्त अशी मोठी शेळी वगैरे असते ना, त्यापेक्षा थोडंसं मोठं दिसायचं. घेणाऱ्यांनी आम्हाला आसपासच्या गावाचे ते लोक असे बोलले की थोडंफार फसले असतील साहेब ते, पण ते साहेबांनी आम्ही स्वतः असा त्याचा पळ बघितला होता आणि दरम्यानच्या काळात त्याची बंदी उठल्यानंतर आम्हाला त्याचा फार आनंद झाला.
सुरुवात कशी झाली?
सुरुवात काय चांगली बैलच आम्ही घातली होती. संजय मदने ड्रायव्हर असतील, रविभाऊ फडके असतील आणि साहेब यांनी चांगल्या बैलांबरोबर पैरं करून वासरू लगेच अगोदरच उजेडात होतं, पण चांगल्या चांगल्या बैलात पळालं आणि मोठ्या मोठ्या मैदानात बी फायनलला राहिले.
किती दिवसाचा अनुभव आहे तुमचा?
आमचे तसे आजोबा, वडील, चुलते, आता साहेबांची तिसरी पिढी आहे या बैलगाडी क्षेत्रात.
आता तिसरी पिढी म्हणल्यानंतर मित्रांनो त्यांना भरपूर मोठा अनुभव आहे. काय आत्ता ह्या बैलगाडी क्षेत्रात काय काय अनुभव आले आत्ताच्या घडीला?
अनुभव आले म्हणजे हा बैल एक वर्षापासून मध्यंतरीच्या काळात आजारी होता. आजारपणातून उठल्यानंतर आम्ही बऱ्याच जणांना पैरं मागण्यासाठी गेलो होतो. त्यावेळेस ते आपण म्हणतोय ना, चांगले बी वेळ आणि वाईट बी वेळ, या दोन्ही वेळ आम्ही बघितलेल्या आहेत. त्यामुळं ह्या परिस्थितीतून आमचे बंधू PSI Shriram Palve कसले सुद्धा खचले नाहीत. बैलाचा पाय पूर्णपणे फ्रॅक्चर होता. तुम्हाला जर असं फोटो वगैरे त्याचे एक्सरे दाखवले तर कोणच म्हणणार नाही की हा बैल नीट होईल. काही डॉक्टरांनी सांगितलं होतं हा बैल पळवायचं सुद्धा तुम्ही बंद करा. अशा परिस्थितीतून साहेबांनी एक मनाची जिद्द चिकाटी ठेवून हा बैल कर्नाटक असेल, मिरज, सांगली, शिरवळ, सातारा, पुणे, हडपसर रेसकोर्सच्या डॉक्टरकडे नेला पुण्यात हडपसरला, तिथं बैल हा कव्हर झाला.
मित्रांनो, त्यांच्याकडून आपल्याला काय शिकाय भेटलं? सांगितलेल्या डॉक्टरांनी बऱ्याच की बैल तुम्ही पळवू नका, पळवू शकत नाही, पण त्यांनी धीर सोडला नाही. जिद्दी जर माणूस असला आणि आपल्या बैलावर जर आपला विश्वास असला दादा, तर तो बैल पण नाव का आपलं पाडणार नाही.
साहेबांच्याकडे आणखी बैल आहेत, आणखी 3-4 बैल आहेत, पण साहेबांचा सर्वात आवडता आहे हा, लहानपणापासून असल्यामुळं सर्वात आवडता हा बैल आहे. त्यामुळं साहेब नाही पळाल तर चालेल, पण माझा बैल असा चारी पाया उभा राहून जरी चालला तरी समाधान आहे. ह्या दृष्टीने साहेबांनी त्याला भरपूर उपचार केलं आणि त्याचंच फळ आज बैल आम्हाला गेल्या 1-2 महिन्यात आम्ही कंटिन्यू दहेगावच्या पाखऱ्याबरोबर आमची गाडीच तुटली नाही, जाईल तिथं आम्ही फायनल राहिलोय.
आता बैल एवढा स्पीडचा आहे, पण जे आत्ताची जी टॉपमध्ये बैल पळतात का ना, त्या बैलांची जशी नाव आहे तसं नांद्याचं आपल्या नाव नाही. आता आम्ही रोज असतो बैलगाडी क्षेत्रात फिरत असतो, त्यामुळे आम्हाला माहिती आहे कुठला बैल किती पळतो, कुठल्या बैलाची काय रेंज आहे. पण जी सर्वसामान्य जनता असते त्यांच्या नजरेत अजून बैल बसला नाही का हो?
मध्यंतरीच्या काळच असा होता की तो पूर्णपणे दुखापतीमुळे आजारातून 1 वर्ष घरी होता. त्यामुळं आम्ही सुद्धा मैदानावर जास्त करून जात नव्हतोय. त्या पिरियडमध्ये आपल्या बैलाचं असं नावच नव्हतंय. त्यानंतर बैल कव्हर झाल्यानंतर आम्हाला पायऱ्याला बी भरपूर अडचणी आल्या, पण आमचे ड्रायव्हर संजय मदने यांनी दहेगावकरांना एक कॉल केला आणि अकलूजच्या मैदानात आमची, त्याच्या अगोदर एकच मैदान केलं होतं आम्ही, आणि अकलूजच्या मैदानात आमची सुरुवात झाली, तेव्हापासून आमची ही जोडी अपराजित आहे.
काय नंद्याच्या पळाचं वैशिष्ट्य काय सांगायचं, कारण त्याकडे बघितलं ना तर शरीर जिथले तिथं आहे त्याचं.
आम्हाला कधीच वाटत नाही, म्हणजे अशी शंका बी मनात येत नाही की नंद्या असं त्याची गाडी हरेल ते, असं निगेटिव्ह कधीच विचार येत नाही नंद्याचा. का तर लहानपणापासून आम्ही बघितला आहे त्याचा पळ, त्यामुळं आम्हाला त्याच्याबद्दल असं कॉन्फिडन्स आहे. ओव्हर कॉन्फिडन्स काय नाही, पण कॉन्फिडन्स नक्की आम्हाला तो यश देऊन जाईल अशी प्रत्येक ठिकाणी अपेक्षा आम्ही ठेवत असतोय. मग शेवटी खेळ आहे, खेळात हारजीत असतेच, त्यामुळं आम्ही पराजय जरी झाला तरी खचत नाही आणि जिंकलो. अशी बरीचशी मोठी मोठी मैदान आम्ही जिंकलेत. पेडगाव असेल, कर्जत जामखेडला सलग 2 वेळा राहिला. पण आम्ही असं विजयाने काय उरुळून जाणारे असे आम्ही किंवा आमचे साहेब अशी माणसं नाही, का तर आपल्याला या शर्यत क्षेत्रात टिकून राहायचंय.
बैल जर टिकून पळवायचा असेल तर किती दिवसातून बाहेर काढला पाहिजे?
आम्ही साधारण एक 8 ते 10 दिवसाच्या नंतरच बैल पळवतो, त्यामुळं बैल चांगला पळतो. बैल पळून आल्यानंतर समजा आज पळवला, आज 16 तारीख आहे, 19-20 तारखेच्या पुढं बैल आमचा जाग्यावर असं उड्या वगैरे मारायला लागल्यानंतर एक तिथून पुढे 3 ते 4 दिवसाचा आम्ही नियोजन, त्याचा अंदाज झालेला आहे पहिल्यापासून आम्हाला की 8-10 दिवसात बैल पूर्णपणे असा आज पळाला तरी पुढच्या मैदानापर्यंत तो फ्रेश राहतो एक साधारण आठवड्यानंतर.
किती मैदान झाले असतील साधारण त्याचे?
अशी बरीचशी मैदान झालीत त्याचे, फायनलचे असतील, काही ठिकाणी हार बी झालेले आहे आणि मोठ्या मोठ्या बैलात बी पळालेला आहे.
तुमच्या आठवणीतलं कुठलं त्याचं मैदान?
आमच्या आठवणीतलं तसं कर्जत जामखेडचंच मैदान. आदत वयात पहिल्यांदा ज्यावेळेस रोहित दादांनी मैदान घेतलं होतं कर्जत जामखेडला महाराष्ट्र केसरीचा, सर्वात लहान कोंड होता. अक्षरशः रोहित दादा पवार साहेबांनी त्याचं स्वतःच्या मोबाईलवर फेसबुक अकाउंटला आणि मोबाईलच्या स्टेटस व्हॉट्सअपला आमच्या वासरू पळालेला त्याचा स्टेटस ठेवला होता. त्या गोष्टीचा आम्हाला आणखी अभिमान वाटतो. आणि दुसरी गोष्ट, पेडगावला जे पहिल्या वेळेस मैदान झालं होतं 750-800 गाड्याचं मोरे सरकारने घेतलं होतं, त्यात बी हा बैल 2 नंबरला राहिला होता.
म्हणजे बघा मित्रांनो, नंद्याची भरपूर मैदान झालेले आहेत आणि चांगल्या प्रकारे पळतोय तो. त्याचं नाव आहे ना, आता जसं तुम्ही त्या कष्ट केलं तो आता नाव करायला लागलाय.
हो, नाव करायला लागलाय, त्यामुळं आम्हाला आनंद आहे त्याचा.
मित्रांनो, नंद्यासारखी बैल अजून अशीच घडशील त्यांच्या दावणीला, हेच आपण त्यांना शुभेच्छा करूया. धन्यवाद.